जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजचा व्हिडिओ हा ना खास माझ्या नॉनव्हेज खवय्यांसाठी आहे, because मी आली आहे मम्मीकडे आणि मम्मीने सकाळीच मस्त मार्केटमधून आणली आहे ही ताजी ताजी कोळंबी. आणि कोळंबी बघू शकता, मस्त मोठी मोठी आहे राव. आणि ना मला पुण्याला जास्त मच्छी खायला भेटत नाही, because माझे हस्बंड जास्त खात नाही आणि मुलगा लहान आहे, त्याला पण इतकं काही खातो पण काढून सोलून द्यावी लागते. आणि मम्मीकडे आलं की इथे कसं पालघरला मच्छी बऱ्याच प्रमाणात भेटते, ती दारावर येते. तर मम्मीने मस्त कोळंबी घेतलेली आहे. तर ही कोळंबी साफ करण्यापासून ते हिची आगरी कोळी पद्धतीने भाजी करण्यापर्यंत आज सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तेही माझ्या मम्मीच्या हाताने. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, कोलंबी ना आता मम्मी साफ करायला बसली, बघूया कशी साफ करते ती, कारण प्रत्येकाची कोळंबी साफ करण्याची सुद्धा पद्धत वेगळी असते. बऱ्याच जणांना डोकं आणि त्याची शेपटी काढली ना की हे काढत नाहीत. तर आता मम्मी कशी साफ करते ते आपण बघूया. हे बघा, माझा छोटू पण बसलाय मदत करायला. मच्छी म्हटलं की त्याला काय राहवत नाही अजिबात. ते बघा, सगळ्यात आधी तर जे डोकं असतं ना ते काढायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मम्मी ना जे वरची कवरिंग असते ना ती सुद्धा रिमूव्ह करते. बऱ्याच ठिकाणी ती केली जात नाही, पण मम्मी करते. आणि नंतर त्याच्या खालची शेपटी आरामात निघाली जाते वरची कोटिंग काढली की. आणि त्याच्यावरची जी काळी लाईन असते ना ती अवश्य काढा, कारण ना ते माती असते जी कोळंबीने खाल्लेली असते. सो ते नाही काढलं ना तर भाजी तसं खरखर खरखर लागतं. सो ते तुम्ही हाताने काढू शकता. ते बघा, पूर्ण लाईनच निघाली जाते, किंवा असं काडीच्या सहाय्याने वगैरे काढू शकता तुम्ही. तर म्हणजे कोळंबीची भाजी करण्यासाठी ना सगळ्यात आधी तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मम्मीने 2 ते 3 चमचे. आणि आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपण एक कांदा टाकणार आहोत. मस्त तेल कडकडून तापू द्यायचंय. जर तुम्हाला अख्खे मसाले वगैरे आवडत असतील ना ते पण ऍड करू शकता, टेस्ट खूप छान लागते. पण मम्मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवते, पण टेस्ट खूप छान लागते. सो आता कांदा ना थोडासा नरम होईपर्यंत तेलात परतून घ्यायचंय आपल्याला. तर आपला कांदा तर एक बाजूला तळतोयच, तोपर्यंत इथे ना आपण जी कोळंबी साफ करून घेतलेली ना ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये मम्मीने ना गरम मसाला टाकलाय, अर्धा चमचा पिस्तोलचा गरम मसाला वापरते ती. आणि आगरी कोळी पद्धतीचा आमचा घरचा मसाला आहे तो इथे आता मम्मी टाकणार आहे. जरा स्पायसी छान लागतं, त्यामुळे 2 चमचे इतकं मम्मी ऍड करतेय. मम्मा आता काय टाकायचंय अजून?
हळद टाकायची.
ओके.
मीठ टाकायचं.
आणि हळद अर्धा चमचा हळद ऍड करतेय. आणि मीठ जसं तुम्हाला चवीनुसार लागतं त्यानुसार तुम्ही मीठ ऍड करू शकता.
आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सगळं असं हाताच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने ना असं प्रॉपर कोळंबी आणि बटाट्याला मसाले लावून घ्यायचे. आगरी कोळी पद्धतीचं जेवण म्हटलं ना मंडळी की बटाटा हा आलाच, त्याच्याशिवाय जेवण ना मग व्हेज असो किंवा नॉनव्हेज इनकम्प्लीट असतं बटाट्याशिवाय. त्याला आपण प्रॉपर असं मिक्स करून घेऊया. तर आता कांदा तळल्यावर ना त्याच्यात इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो ऍड केलेला आहे मम्मीने. आणि आता ह्याच्यामध्ये आपण एक हिरवं वाटण टाकणार आहेत, जे की आपण ना खोबरं, कोथिंबीर, अद्रक, मिरची, लसूण ह्यापासून बनवलेलं आहे. तेही पाण्याचा वापर न करता 1 ते 2 चमचे मम्मीने इथे ऍड केलंय. आणि आता प्रॉपर असं मिक्स करायचं कांदा टोमॅटो सोबत आणि थोडंसं 2 ते 3 मिनिटं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत ठेवून द्यायचं ते आपल्याला. हे बघा, मस्त असा टोमॅटो कांदा तळला गेला ना की त्याच्यामध्ये आता आपण जी कोळंबी आणि बटाटा मॅरिनेट करून ठेवलेला ना मसाल्यांमध्ये तो त्याच्यामध्ये ऍड करायचा आहे. आणि या कोळंबीसोबत ना गरमागरम भात खूप छान लागतो, त्याच्यामुळे मम्मीने इथे ना गरमागरम भात सुद्धा लावलेला आहे. आणि हे बघा, प्रॉपर मिक्स करायचं आहे हे सगळं आता आपल्याला. तर हे बघा, असं छान व्यवस्थित मिक्स केलं ना की डायरेक्टली ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही अजिबात. ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया मस्तपैकी आणि ह्याला 4 ते 5 मिनिटं तेल सुटू देऊया बारीक गॅसवर. तर आता हे बघा, छान असं वाफ निघाला आणि बघू शकता छान तेल देखील सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना हे बघा, मम्मीने पाणी ऑलरेडी उकळून घेतलेलं आहे. आणि नेहमी भाज्यांमध्ये ना जसं मी सांगते उकळलेलं पाणी ऍड करायचं, चव सुद्धा छान लागते आणि ना तर्री पण छान येते. तर आता आपण जेवढं भाजीला पाणी लागणार आहे एकदाच ऍड केलेलं आहे, दोन मोठे ग्लास भरून. आता ना त्याच्यावर झाकण ठेवून छान अशी भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर मंडळी, छान अशी आपली ना भाजी शिजलेली आहे आणि पाणी सुद्धा आटलेलं आहे. तर तुम्हाला ना भाजी जास्त पातळ हवी असेल ना अजून पाणी ऍड करू शकता किंवा अजून घट्ट असेल ना तर पाणी तुम्ही आटवू शकता अजून. तर मला अजून ना इतकी पातळ नको आहे, मला ना असं भातावर खायला थोडीशी घट्टसर भाजी हवी आहे. तर अजून मी ह्याच्यावर झाकण ठेवून ना अगदी 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर ह्याला ठेवून देणार आहे, जेणेकरून ना थोडीशी घट्ट होईल. बाकी असं बटाटा वगैरे शिजलेला आहे प्रॉपर. आणि कोळंबी ना कमी शिजली की एकदम अशी कडक कडक लागते आणि जास्त शिजली ना की तिचं रबरी टेक्स्चर येतं. त्यामुळे ना प्रॉपर कोळंबी शिजेपर्यंत तुम्हाला ही भाजी शिजवायची आहे. सो आता अजून ह्याला आपण ना फक्त 2 ते 3 मिनिटं ठेवून देऊया. तर मंडळी, मला अगदी हवी होती ना तशी कन्सिस्टन्सी आलेली आहे भाजीला आणि कलर बघू शकता, कोणत्याही प्रकारची मिरची पावडर वगैरे न वापरता. आता मस्त ह्याच्यावर कोथिंबीर टाकूया, एकदा मिक्स करून सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी, मस्त अशी झणझणीत आगरी कोळी पद्धतीची आपली कोळंबीची भाजी तयार आहे आणि बघू शकता छान असा रंग आलेला आहे आणि सुगंध सुद्धा खूप छान सुटलाय. त्यातल्या त्यात ना ह्या कोळंबीपेक्षा मला बटाटा खूप जास्त आवडतो, त्यामुळे ना मम्मीने अगदी मोठ्या साईजचा बटाटा टाकलाय. आणि हे बघा, कोळंबी सुद्धा बघू शकता मस्त शिजलेली आहे. जर तुम्हाला ना वरची कोटिंग नसेल रिमूव्ह करायची ना तर नका करू, तरी देखील चालेल, मस्त लागते तशी देखील, पण मला अशी कोटिंग काढलेलीच आवडते. त्यामुळे मम्मीने ना सगळं मस्त स्वच्छ केलंय आणि आपली प्रॉपर अशी कोळंबी थाळीच तयार झालेली आहे. मस्त गरमागरम वाफळलेला भात, चपाती, त्याचसोबत थोडेफार कांदा, टोमॅटो आणि लिंबू पिळून तर खूप छान लागतं. सो तुम्ही सुद्धा नक्की घरी बनवून बघा ह्या पद्धतीने आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा, मजेत रहा.